वा, किती सुंदर असं सकाळचं हे पहा दृश्य आणि आकाशात थोडे ढग आहे ना, त्यामुळं. सूर्य उगवायच्या अगोदरच वर्दी देतो तो आकाशामध्ये आणि किती रंग उधळले जातात त्याच्या स्वागतासाठी. आणि प्रत्यक्ष ज्या वेळेस येतो त्यावेळेस किती तेजस्वी राहतोय, किती तेजस्वी असा रुबाबदार, वाह. आणि सुंदर असं दोन मिनटं सुचलं मला. चला, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार. झाडावर आलाय कोकिळ पक्षी, बाकीचे पक्षी पण आहे, त्यां बाकीचे पक्षी पण होते. मग कोकिळ आल्यानंतर सगळे निघून गेले. तर इथंच आत्ता खाली होता. अरे कुठे गेला? हे उडाला. चिक्कू चेक करून पाहतात कोणता पिकला कोणता नाही, टोचा मारून जातात. आणि तो काही दिवसांनी असा पिकला पण जातो, दोन चार दिवसात किंवा चार आठ दिवसामध्ये. आणि मग बरोबर खातात ते. तर असं ते चिक्कूवर, एका चिक्कूवर ज्यांनी टोचा मारलाय त्याचा अधिकार नसतो, कोणी बी खाऊन जातं. मग पपया असो, चिक्कू असो, आंबे असो, बाकी नारळ तर नाही खाते. चला, सकाळची झाडलोट झालेली आहे. आज रविवार आणि इथून तिथून झाडून घेतला. रांगोळी पण काढली नऊ ते नऊ. याची प्रॅक्टिस न करता मी डायरेक्ट काढते ना, त्यामुळं असं होतात, पण जमते. सकाळचे नऊ साडेनऊ वाजले आणि मी उन्हातच बसलेली अजून. आणि स्वयंपाक नाही, काही नाही, अजून काहीच नाही. केस बसले आता वाळवत, तर म्हटलं थोडंसं ऊन घ्या, नंतर मग जा किचनमध्ये.
सगळी कामं तशी ठेवलेली. आणि तसंही स्वयंपाक करायला उशीरच होईन, कारण काका गेले मटण आणायला. सिंबा बसलाय ऊन पाळ्या घेत तिथं. सकाळ जशी होते ना, सकाळी उठलं का सकाळी किती सहा साडेसहा वाजता सूर्य उगवतो. पण खरंच इतकं म्हणजे ना, सूर्य जसा जसा वर येतो ना त्यावेळेस इतकं सुंदर छान असं वाटतं ना. खरं ह्यामध्ये म्हणजे आपण म्हणतो सुंदरता कशात असते, आपण एखाद्या वस्तूत पाहतो, व्यक्तीत पाहतो, तर खरी सुंदरता कशामध्ये असते माहिती का? खरी सुंदरता असते प्रामाणिकपणामध्ये. हे ऊन पण लय लागतंय. खरी सुंदरता कशामध्ये असते? प्रामाणिकपणामध्ये. मनापासून होणाऱ्या संवादातून, अगदी एखाद्या व्यक्तीबरोबर वाटणाऱ्या निशब्द शांतता, सुखद अशा शांततेमध्ये खऱ्या आणि निस्वार्थी असतात. स्वतःला कोणताही दिखाव्याशिवाय ते स्वीकारण्यामध्ये असते. जीवनातल्या सर्वात सुंदर गोष्ट या वस्तू नसतात, त्या असतात आपल्या आयुष्यामध्ये व्यक्ती, त्यांची आठवणी आणि आपण त्यांच्यासोबत सुखद असे क्षण घालवलेले असतात. मग ती व्यक्ती असो नाहीतर आमचा हा मन्नू, सिम्बा, हे सिम्बा. तर अशी ही सुंदरतेची व्याख्या. चला आज बहीण येणार आहे, दाजी येणार आहे आणि काका घेऊन येऊ राहिले मटण. आज मटणाचा बेत होणार आहे. आणि चला आता मला तयारी करावी लागेल, काका येतील घेऊन, मग नंतर लय उशीर होतो. मग अजून चपात्या राहिल्या आहे. आता यांच्यासाठी काय करते मी, अशा दोन तीन चपात्या करून ठेवते आणि तव्यावर असे कोरके बनवून ठेवते, म्हणजे ते चपाती आणि कोरके. ते कधी अशी चपाती ताजी दिली ना असे खात नाही. ते काय करतात उन्हामध्ये असे पार वाळून वाळून, मग ते जेव्हा कडक होतील ना मग तेव्हा ते संध्याकाळी फार फार ते एक दोन घास खातो. म्हणून म्हटलं की ना आता आहे ना असं करू, एक दोन चपात्या करू आणि त्याचे कोरके बनवू आणि मग खा. ते बी ताज्याच चपातीचे कोरके बनवते. तसे तर मग मला कसं लिमिटेडमध्ये मी दोनच करत असते, त्याच्यामुळे एवढं शिळं राहायचा प्रश्नच येत नाही. मग ते माझा भुगा करायचा आणि ते जे भुगा करायचं जे स्वप्न राहतं ते भुगा करू हे करू, पण शिल्लकच राहत नाही ना. कधी कधी जाणून बुजून मला करून ठेवावं लागते असं, मग तेव्हा तो कुठं भुगा होईल. चला आता मी ना कांदे ठेवते आणि अक्काकडनं काकाकडनं कोथिंबीर आणि हे घेऊन येते. काका येऊस तर कांदे तर भाजून होते.
मला आहे ना याची ना अशी मस्तपैकी अशी जाळी घ्यायची आहे. शहरामध्ये जेव्हा जाते ना तेव्हा विसरूनच जाते. सव्वा दहा वाजले, आत्ता लाईट आली. मसाले तर पटकन दळून घेते. आता याच्यात काय लसूण, आलं आणि हे जे आहे कोथिंबीर पहिल्यांदा वाटून घेते आणि नंतर हे पण याच्यातच वाटून घेते. हे मी काय केलं, हे पण असं भाजून घेतलं आणि त्याच्या ना हे जे काय म्हणतात सालपट सालपट बाजूला काढलं. आता हे पण टोमॅटो पण याच्यामध्ये भाजून घेणार आहे, दळून घेणार आहे. आता याच्यात टोमॅटो ॲड केल्यामुळे वेगळाच कलर आला आहे, नाही तर असं हिरवंगार मस्त दिसायचं ना ते, थोडंसं आता वेगळंच वाटतंय. चला आता बाकीचा मसाला मी आता आहे ना हे मिक्सरचं न धुता आता काय लगेच दुसरा मसाला तयार करून घेते त्याची एक फोडणीचा. ह्याच्यात मी फक्त कांदा आणि खोबरंच टाकलेला आहे, बाकीचे मसाले मी वरून टाकणार आहे ज्यावेळेस फोडणी द्यायची त्यावेळेस. मग आता हे मी वाटून घेते. चला आता हा पण मसाला झालेला आहे, मी याला काढून ठेवते. आणि काका मटण आणायला गेले शेजारच्या गावामध्ये आणि ते घेऊन येईपर्यंत माझं काय काय काम होतं आपण बघूया. आता चला, माझीच मी स्वतः लावलेली स्पर्धा, माझीच माझ्याशी मी आता कॉम्पिटिशन लावलेलं आहे. तर बघू आता काय काय काम होतं. तर आता हा मसाला झालेला आहे. चला मसाले सगळे इथं ठेवून दिलेले आहे आणि आता करत आहे चपात्या. चपात्या करताना मला सिंबात्यांचा पण विचार करायचा आहे, कारण मला बनवायचे आहे कोरके, म्हणजे चार तरी चपात्या किंवा तीन तरी चपात्या अशी बनवून ठेवते. उद्या पण बनवून ठेवते आणि मस्त त्यांना कोरके बनवते. तर आता एकच करते त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी दोन, तर दोन तीन कर दोन चार करते, तीन करू नये ना. चला पीठ मळून तर झालं, पण खाली राडा किती झालेला आहे ओट्यावर. किती चपात्या कर. चला फायनली माझ्या सगळ्या पोळ्या झालेल्या आहे, मसाले झाले आहे काढून आणि आता हे भांडे आणि धुणं घेऊन जाते बाहेर, तोपर्यंत येतीलच. तर बघा ठरवलेलं टार्गेट. यांना कोरके बनवायचे म्हटल्यानंतर आता तव्यावर ठेवावं लागतील ना. तसंही ते मांसाहारी प्राण्यांना आपण शाकाहारी बनवतोय, पण ते खात नाही. तसं मटण तर खातील आता, पण मग कसं आहे त्यांना इतर वेळेस बाहेरचं नाही काही खायला सापडलं तर नाश्ता म्हणून थोडीशी एनर्जी येण्यासाठी तर कोरके बनवून ठेवू राहिलेली आहे. कोरके बनवून ठेवते आता त्यांना. बस, तर गॅस बंद करते, याच्यावर होईल कडक.
गाडीचा आवाज आला, मला वाटलं काकाच आले का काय, अजून नाही आले. चला आता हे काय करते मी, पाणी भिजत घालते आणि बाकीचे कामं करून घे आणि बाकीचे कामं करून घेते. त्याचं धुणं आहे. माझं टार्गेट काय, काका येईपर्यंत माझे कोणकोणती कामं होतात. तर आता मी ठरवलं की माझं धुणं पण होऊन जाईल. तर बघू आता माझं हे भांड्याचं काम झालं, चपात्याचं काम झालं आणि मसाल्याचं काम झालेलं आहे. तर आता घेते धुणं धुवून. अशी पट ओलसर ह्याच्यामध्ये पाय माझा हे झाला, आता पडली असते तोंडावर. वा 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 वा.
आवरलं का धुणं?
हा
आवरलं काम?
चालू आहे
आत्या कुठे गेली?
आता घरात आहे.
घरात काय थंडी नाही वाजत.
मग काम कोण करा? चला धुणं झालं आहे, सर्व कामं आवरलेली आहे. आणि मला वाटलं की काकाच आले की काय, पण आलेला आहे मामाचा मुलगा. तर आता हे कपडे वाळत घालले. झाडांना मी नळी लावलेली आहे, तसं पाणी चालन. आता हे आंब्याला आणि चिक्कूसाठी आणि हे एक आहे. जाता जाता लिंबू तोडून घेऊन जाते. काय बर चुकून रस्ता यावेळेस
कस काय चुकून रस्ता नाही.
काहीतरी काम असेल त्याशिवाय नाही येणार तो, बरोबर?
मावतीला मावतीला हेडा आणते दिला.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. काय मग घरी बरे मामा मामी,
एकदम मजेत. काय तुम्ही पोर सोर काय
पोरं सोरं काय चालू आहे आता शेतामध्ये?
शेतामध्ये काय चायना फ्लॉवर, परत अजून गहू, कांदी.
हां हां.
असं.
कांद्याला भाव नाही बाबा.
हे आपण ते आणलं होतं ते काय काका, फ्लावरचं काय ते?
काय ब्रोकली
हा ब्रोकली आपण यांच्याकडनंच घेऊन आलो होतो, मामाचा मामाचा हम्म.
आहे ना, आता लावेल.
हां हा आहे मामाचा मुलगा.
व्हिडिओ शूटिंग झालं ए काय.
अगं काय काम झालं का तुझं? काय काय काम चालू आहे? चला माझं तर सगळं झालं. काका येईपर्यंत म्हटलं मी टार्गेट ठेवलं काय काय करायचं. अकाचा भात झालेला आहे, आता चपात्या करा. मसाले काढले? हां.
बरं आहे, काहीतरी टाइमपास बरं आहे.
हम्म. आणि कुठे डोकं इकडे तिकडे लावा ना. आले काका आले. चला काका आले.
आणि किती अकरा वाजले.
कोण?
देवीदास देवीदास
हा, अरे मी मला ते ते दिसलं बरं का ते.
हा
लय लवकर दिसलं मला.
हं. आणलं ना तुम्ही?
हं? हा, त्याच्या इकडे.
तर माझं जवळजवळ काका येईपर्यंत सर्व काम झालेलं आहे आणि आता मी ना घेते ही भाजी. आणि अरे देवाने घाण. चला आता हे नेऊन देते अक्काचं, इथं नाही ठेवता यायचं मला. सिंबाने फक्त काळं पाहिलं आणि चला आता देणार आहे. आणि तू शिजून खाणार आहे, मला माहिती आहे. मी खूप प्रयोग केलेला आहे तुला कच्चं द्यायचं, तू खाल्लेलं नाही, आता तुला शिजून देते. खा गं इतकं उशीर? मी म्हणते फिरायला गेले, मी आता स्टेटस पाहायला म्हटलं ही अक्का खोटं बोलती का काय, माई येणार आहे म्हणून. दाजी तू एकटी आली कस काय?
दुकानदार म्हटलं होतं माझ्यानंतर तुझे हाल होतील म्हणे.
हा पायी पायी. मागच्या वेळेस बहीण आली होती, तिच्याकडनंच आयब्रो करून घेतला आणि आता तिच्याकडनंच क्लीन करून घेणार आहे. आता जेवण झालंय, आता बसले जरा आणि लावते तिला कामाला.
झालं का? इथं कर अजून राहिलं.
दाजी आत्ता आले, तू इकडून आली, काय भानगड काय? कुठे गेली होती?
कुबेर.
हां
कुबेर भंडारीला गेले ते.
हां, देवाचं दर्शन.
हम्म.
चल बाई, देव देव करायली.
मग केलेच पाहिजे ना आता.
<laughs> अरे कुठं वय झालंय तुझं देव देव करायला?
मग काय आता वय काय वय झाल्यावर करते काय?
मग आता कुबेर भंडारी काय प काय तिथं नेमके देवस्थान काय?
हं? कुबेराचं देवस्थान आहे काय?
हा अच्छा
हं. आमुशाला जाते प्रत्येक. पाच खटी करावा लागत्या कुबेर भंडारीला.
अच्छा, म्हणजे अमावस्या. मग आता तुला चार करायच्या का आणखीन?
हा, अजून चार जोडीने एक करायची, बाकीच्या आम्ही मैत्रिणी मैत्रिणी करणार आहे.
अच्छा, आणि त्याचा काय फायदा असं केल्याने?
काय आता मला नाही माहिती. कुबेर म्हणजे पैशाचं भंडार, म्हणजे पैसे भरपूर आहेत.
<laughs> हां हां, अच्छा अच्छा. मग आता कुठं बाकीचे कन्याकुमारी तिकडं कुठं जायचं विचार?
ते नंतर करायचं.
हां बरं. काश्मीरला जाऊन आली हा ना?
नाही ग.
मग मागं कुठं गेली होती ना?
केदारनाथ, बद्रीनाथ, हरिद्वार,
मग काश्मीर नाही तर काय ते नाही का काश्मीरमध्ये? हां, तुम्ही याच टायमाला गेले होते ना?
यमुनोत्री, गंगोत्री. हा.
ते किती थंडी असेल ना?
मे मध्ये.
हां, मेमध्ये.
हा, आयब्रोचं तर काम झालं ना घर पोच.
मागच्या रविवारी पण, म्हणजे मागच्या रविवारी करायच्या होत्या पण जमलंच नाही, वेळच नव्हता ना तुला.
मी कुठं मागच्या रविवारी?
शनिवारी का रविवारी?
नाही, पंधरा दिवस झाले. कुत्रं काय होते?
हां अक्का, ते इकडं इकडं बघा. अक्काला म्हणते ना, गवतीच्या मस्त वाढलाय. पाणी नाही त्याला ग, पाणीच देते नाही. हे काय आळू काही फुटाना ग, काय ग, काय प्रॉब्लेम आहे?
पावसाळ्यात लावायला पाहिजे, पावसाळ्यात आमच्या कसे आले.
मग पावसाळ्यात आला ना आपण ते पिशवीतलं लावलं असतं तर लगेच आलं असतं.